पावसाळी दुपार आहे, पाऊस नुकताच पडून गेलेला आहे आणि अंधार झालेला आहे थोडासा आणि जोराचा पाऊस अजूनही मुसळधार पडायची शक्यता आहे. अशा वेळेस तुम्ही सुरक्षितपणे घरी आहात आणि रविवारची आळसावलेली दुपार आहे आणि तुम्हाला चमचमीत खायचा मूड झालेला आहे, तर अशा वेळेस तुम्हाला खायला दिली भजी तर मग तुमचा मूड एकदमच फ्रेश होऊन जाणार. आणि ती जर तुम्हाला मी खिम्याची भजी दाखवली, चिकनच्या खिम्याची, तर मग त्याच्यावरती चार चांद लागतील. तर चला पाहूया खिम्याच्या भजीची रेसिपी. तर चिकनच्या खिम्याचे आपण आज बनवणार आहोत ही भजी. तर हा चिकनचा खिमा आहे, हा साधारण पाव किलो आहे. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, शिजवलेला वगैरे नाही आहे कारण तो लगेच शिजतो. तर आता ह्यामध्ये आपल्याला लागणार आहे आलं लसूण पेस्ट, एक आहे ही ग्रीन चिली, कोथिंबीर आणि आलं लसूण अशी मिक्स पेस्ट. घरचा तुमचा जो काही गरम मस मसाला असेल साठवणीचा तो मसाला, थोडी हळद, चवीपुरता मीठ, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, एक अंड जे आपण शेवटी घालणार आहोत. आणि हे सगळं मिक्स केल्यानंतर आपण घालणार आहोत चण्याचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ. तर हे पीठ जे आहे ते आपल्याला ह्यामध्ये जेवढं मावेल, आपल्याला जी भजी करण्यासाठी जी कन्सिस्टन्सी लागते त्या कन्सिस्टन्सीचं टेक्स्चर येण्यापुरता पीठ घालायचंय. तर चला पाहूया ह्याचं आता कृती. तर सर्वप्रथम आपण या खिम्यामध्ये आलं लसूण पेस्ट घेतली आहे एक चमचा, आणि एक चमचा आपण ही हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण ह्याची मिक्स पेस्ट. त्यानंतर आपण घालणार आहोत थोडीशी हळद, अर्धा चमचा, आणि आपला मसाला. यामध्ये आता मिरची पावडर आणि थोडा गरम मसाला देखील आहे. तुम्हाला जर लागलं तर तुम्ही अजून एक्स्ट्रा गरम मसाला देखील घालू शकता. नंतर आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची, चवीपुरता मीठ. ते मीठ आपण नंतर ऍडजस्ट करू शकतो. आणि आता हे मिक्स करून घेऊया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हा खिमा जेव्हा घ्याल तेव्हा तुम्ही तो एकदम कोरडा असला पाहिजे. पाणी निथळून घेऊन हा खिमा घ्या. तुम्ही जर ह्याच्यामध्ये मटणचा खिमा घेणार असाल तर तो मात्र थोडासा आधी शिजवून घ्यावा लागेल, कारण तो थोडासा शिजायला वेळ लागतो. चिकन खिमा लगेच आपले भजी आपण जेव्हा तळू तेव्हा लगेच शिजला जाईल तो, म्हणून हा कच्चाच घेतलेला आहे. तर हा चिकनचा खिम्याचे आपण करणार आहोत. आता ह्यामध्ये आपण एक अंड फोडून टाकणार आहोत. यामध्ये आपण बेसन पण टाकणार आहोत दोन चमचे. सुरुवातीला दोन चमचे, नंतर मग जसं लागेल तसं आपण ऍड करूया. आणि एखादा चमचा तांदळाचं पीठ. आता हे सगळं मिक्स करावं लागेल. आता हातानेच मिक्स करायला लागेल खरं म्हणजे. तर आपण आपलं कांदा भजी करताना जसं मळून घेतो तसं मळून घ्यायचंय. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. थोडंसं सैल वाटते त्याच्यामुळे एक चमचा बेसन ऍड करतोय आणि कोथिंबीर. कोथिंबीर सर्वात शेवटी ऍड करायची आपल्याला. आता एकदा हे व्यवस्थित मिक्स करूया, म्हणजे आपलं भजीचं पीठ तयार असेल. ही अतिशय सुंदर लागतील. ह्याच्यामध्ये अंड टाकल्यामुळे एक वेगळाच त्याला मजा येणार आहे ही भजी खाताना. तर आता आपण ही तळायला घेऊया. आपलं तेल एकदम कडकडीत तापलेलं आहे. आता गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि आता आपण भजी, खिम्याची भजी करायला घेऊया. थोडासा पाण्याचा हात लावून ही भजी टाकायची आहेत आणि मंद गॅसवरच तळायची आहेत, कारण नाहीतर मग ही आतून मग थोडीशी नरम कच्ची राहतील, वरून कुरकुरीत होतील परंतु आतून कच्ची राहतील. त्यामुळे अगदी बारीक गॅसवर आपण ही तळून घेणार आहोत. थोड्या वेळाने उलटून घ्यायची. आपण नेहमी कांदा भजी करतो त्याप्रमाणेच करायची आहेत, मात्र हे ह्याच्यामध्ये चिकन आणि अंड असल्यामुळे वेगळा स्वाद येतो. आपली भजी अजून तळली जात आहेत, ती चारी बाजूनी अशी हलवून घ्यायची, एकदम कुरकुरीत आपली भजी तयार होतील. आपली भजी मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झालेली आहेत. आता ही आपण काढून घेऊया.
आपली मसालेदार खरपूस अशी चिकनची खिम्याची भजी तयार आहेत. तेही पहा, अशी मस्त कुरकुरी झालेली आहेत आणि आतमध्ये बघा किती छान शिजलेली देखील आहेत. आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत अशी आपली खिम्याची भजी. तर आमचा आजचा हा खिम्याच्या भजीचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. ही खिम्याची भजी ॲक्च्युली तुम्ही सॉस किंवा चटणी याबरोबर खाऊ शकता आणि ती इतकी छान होतात की खरं म्हणजे कुठल्याही चटणी आणि सॉसची वाट न पाहता तुमची ही प्लेट फस्त होईल याची मला खात्री आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सॉस किंवा चटणी याबरोबर घेऊ शकता. तर ही तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आमचं channel Spice Story and Soul जर तुम्हाला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पाहत राहा स्पाइस स्टोरी आणि सोल.